कल्याण शीळ रोडवरील पलावा जंक्शन रेल्वे उड्डाणपुलाच्या दोन नव्या लेन येत्या मेपासून प्रवाशांसाठी खुल्या करण्यात येणार असल्याची माहिती कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांनी दिली असून या लेन कार्यान्वित झाल्यामुळे कल्याण, ठाणे आणि नवी मुंबईकडे जाणाऱ्या लाखो प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. दिवा ते पनवेल रेल्वे मार्गावरील या उड्डाणपुलाचे काम गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असून गुरुवारी कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांनी MIDC अधिकाऱ्यांसोबत या कामाची पाहणी केली. यावेळी अधिकाऱ्यांनी उर्वरित काम अंतिम टप्प्यात असल्याची माहिती दिली असून मे अखेरीस सर्व काम पूर्ण करून दोन लेन सार्वजनिक वाहतुकीसाठी खुल्या करण्यात येतील असे स्पष्ट करण्यात आले. या दोन्ही नव्या लेन सुरू झाल्यानंतर पलावा जंक्शन परिसरात सहा लेनवरून वाहतूक सुरळीत होणार आहे. दरम्यान आणखी दोन लेनचे काम सुरूच राहणार असून त्यासाठी स्वतंत्र नियोजन करण्यात आले आहे. या पुलामुळे कल्याण ते शीळ मार्गावरील वाहतूक कोंडी आणि प्रवासाचा वेळ मोठ्या प्रमाणात कमी होणार असल्याचे आमदार मोरे यांनी सांगितले.
काल कल्याण शीळ रोडवरील पलावा ब्रिजची पाहणी करण्यासाठी MSRDCचे जे संपूर्ण अधिकारी, मी आणि या सर्व शिवसेनेचे पदाधिकारी पाहणी करण्यास गेलो असताना स्लॅबचं थोडंसं काम बाकी आहे, काँक्रीटचं थोडंसं काम बाकी आहे. अधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर, तिथे प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर तो ब्रिज, पलावा ब्रिज 31 मेपर्यंत पूर्ण करण्याचा आम्हाला शब्द दिलेला आहे आणि तो नक्की शब्द पाळते अशी मला आशा आहे. आणि काही सजेशन होते, काही तिथे त्रुटी होत्या, त्याही लक्षात आल्यानंतर मीही अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि त्या संपूर्ण त्रुटी, कामं ताबडतोब या 31 मेपर्यंत पूर्ण होतील आणि 31 मेपर्यंत जो शिलपाडा रोडवर असलेला ट्रॉफिक आहे, ती ट्रॉफिक सुरळीत चालू होईल अशी मला आशा आणि 31 मेपर्यंत नक्की लोकांच्या वाहतुकीसाठी तो आपण खुला करण्यात येईल.
ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.